पॅरिस ऑलिम्पिक कांस्यपदक विजेता स्वप्नील कुसाळे या कोल्हापूरच्या सुपुत्राला केंद्र सरकारकडून नुकताच अर्जुन पुरस्कार जाहीर झालाय. तसेच त्याच्या प्रशिक्षिका दीपाली देशपांडे यांनाही द्रोणाचार्य पुरस्कार जाहीर झालाय. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीतून 2 पुरस्कार मिळाले आहेत. माझ्या नववर्षाची सुरुवात अर्जुन पुरस्कारानं झाल्यानं खूप आनंद असल्याची माहिती यावेळी स्वप्नील कुसाळे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी स्वप्नील कुसाळे, पॅरिस ऑलिम्पिक ब्रॉन्झ मेडलिस्ट. खूप छान आज दिवस आहे माझ्यासाठी की अजून एक नवीन वर्षाची सुरुवात अर्जुन अवॉर्डपासून होत आहे आणि त्याच्यापेक्षाही मला अजून खूप जास्त आनंद होत आहे की माझ्या कोच दीपाली देशपांडे आहेत, त्यांना द्रोणाचार्य अवॉर्ड भेटत आहे. तर ह्या वर्षी जे अवॉर्ड विनिंगचं पोडियम आहे ते मी माझ्या कोचसोबत शेअर करणार, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची एक गोष्ट आहे. आणि यासाठीच आपल्या महाराष्ट्रातून जे शिवरायांच्या मातीमध्ये असे दोन जे अवॉर्ड्स आहेत ते ह्यावर्षी भेटणार आहेत, त्यासाठी मला खूप त्याचा अभिमान आहे. आणि सर्व कोल्हापूरकरांचं आणि खूप महाराष्ट्रीयांचं तर खूप खूप धन्यवाद की माझ्यावर असंच प्रेम करत राहा आणि जय शिवराय.
अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.